भाजप आमदार rana jagjit singh patil यांनी विकासावर बोलायचं आवाहन केलंय. uddhav thackeray सरकारच्या अडीच वर्षात रेल्वे ट्रॅकचं काम मंजूर झालं तरी एक रुपया सुद्धा मिळाला नाही, असा दावा त्यांनी केलाय. तर तुळजाभवानी मंदिरासाठी सुद्धा निधी दिला नाही, अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. ठाकरे सेनेच्या आमदार खासदारांनी जिल्ह्यासाठी आणि धाराशिव शहरासाठी नेमकं काय केलं याची उत्तरं द्यावीत, असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
तुळजापूरसाठी मी निधीची विनंती केली होती, उद्धवजींकडे केली होती, शेवटपर्यंत त्यांनी एक रुपया दिला नाही. मग मी दुसरी विनंती केली की ठीक आहे, मी केंद्राकडनं पैसे आणतो, तुम्ही फक्त आराखडा मंजूर करा. तरी देखील त्यांनी मंजुरी देऊन आराखडा वरती पाठवला नाही. दुर्दैवाने त्या अडीच वर्षात रेल्वेचे काम होऊ शकलं नाही आणि मंदिराला किंवा तुळजापूरला एक रुपयासुद्धा या माध्यमातून मिळू शकला नाही. आता या कालावधीमध्ये या दोन आमदार खासदार हे दोघांनी नेमकं आपल्या जिल्ह्यासाठी काय केलं सांगावं ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.